तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा आपला हा vlog 2 असणार आहे. तर आपण सगळ्यात पहिला चाललो लोकरेवाडीला. तिथे एक सकाळ सकाळी मैदान आहे, ते करून मग पुढं बाजच्या मैदानासाठी जाणार, कारण एका टायमिंगला दोन्ही मैदान गावतात. तर हिला पण घेऊन जाते सोबत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. काय म्हणलीस ग?
शिस्त जा, पोचलोय मला फोन करायचा निघताना निघताना.
बर. चल.
आणि फोन लावल्या उचलून जा जरासं आधीमध्ये.
बर.
देवाच्या पाया पडा मग सगळं.
पडलो, जाऊ. तर आता आम्ही पोचले हातकणंगल्यामध्ये, नाश्ता करतोय, मग तिथून पुढे जाऊया. काय म्हणाल?
तुमची रिएक्शन बघायची. चहा गरम लागत नाही ना तुम्हाला?
मला गरम चालतंय तरी जरा जरा. तो चहा पिते, मग इकडून जायचं मस्तपैकी लय लांब.
गार चहा पितोय, गार.
कोण गार चहा पिते?
तुम्ही.
मी गार चहा पिते, मी गारच पिते. तर आपल्याला चहा गार लागतोय, गरम नाही चालत. मी लई जास्तीत जास्त फ्रीजमध्ये ठेवून पिते. ही गार करून देते मला. अगं पैसे बिशे दे नको, थांब मी देतो. आणि पैसे बिशे द्यायला उठची.
तुम्ही दिलात काय मी दिला एकच आहे.
तेच सांगा तो, आणि गडबडीत जाशील, धावपळीत पैसे बिशे द्यायला जाशील.
होय.
तर मित्रांनो निघूया इकडून मस्तपैकी. अजून 1.5 तास आहे मैदान सुटायला, पोचतोय तोपर्यंत. चला.
गार झाला चहा, चला.
गार चहा झाला म्हणून चला. तर आता आम्ही पोचले लोकरेवाडी पट्ट्यावरती. तुम्ही तिकडं मागं बघू शकताय, तुम्हाला दाखवतो. इकडं असं मैदान सुटते, अशा गाड्या येतात या साईडनं, आणि इकडं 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 अशा इकडे समोरच्या डोंगरावर जातात. तर हिला पण पहिल्यांदा बघायला मिळते आणि ही आज म्हणली की मला हरण्याला बघायचं आहे समोरून कसा पळते. बरं म्हणलं मग चला, तेवढंच फिरणं पण होते, सगळंच होते. अजून इथने एक देवदर्शन करायचं आरेवाडीचं. परवा पण जायचं होतं, गेलं नाही. म्हणलं दोन्ही तिन्ही कामं सगळी एकदमच होत्यात, म्हणून म्हणलं मग जाऊया. बघूया आता कसं काय काय होतं इथून पुढे. या व्हिडिओमध्ये असंच राहावा.
जर असा खोळंबा झालाय. ओके डन. नाद खोळा.
भारी असते, फक्त जर असं सांभाळून. दुसरा गट आलाय.
आत्ता एक आदत गट झालाय, दुसरा गट झालाय, एक बगट राहिलाय. एवढा झाला की मग आपण इथनं पुढं जाऊया.
भारी वाटते.
मला
मी लई दिवसांनी बघितली, पहिल्यांदाच बघितली अशी शर्यत समोरासमोर. कारण प्रत्येक वेळेस मी व्हिडिओमध्ये बघतोय किंवा यांच्या फोटोमध्येच बघतोय जेव्हा पाहिजे तेव्हा. आणि मी एक गोष्ट सांगतोय की ज्यांनी जे बघायला आले आहेत, जे बैलगाडी शर्यतीच्या समोर आहेत मैदान चालू असताना किंवा गाडी चालवत आहेत, त्यांनी सांभाळून राहा. आणि डेअरिंग लागतंय बैलगाडीमध्ये बसायला. <laughs> मी एकदा बसलोय, कारण व्हिडिओसाठी बसलोय आणि माझी इच्छा होती म्हणून बसलोय. बाकी जरा जीव सांभाळून. तर दुसरा गट आलेला आहे, तुम्ही बघू शकता. नाद हा अंगात असला पाहिजे प्रत्येकाच्या, आणि आम्हा दोघांच्या पण आहे.
कॅमेरा
फक्त शेवट व्हायला पाहिजे, शेवट. हा बघ गट सुटलाय.
इथून पुढं आदतला नंबर झालेलं कोण गाठ पडलं, ते बोलले की आमच्यासोबत पण व्हिडिओ करा, पण परत थांबलो आम्ही. आदतला लोकरेवाडीला एक झाल्या गाडी,
तुम्ही हरण्या पेरल्यावर जाऊन धरलाय.
जरा भीत्या तेवढीच.
नाही, इकडे आले सर तुम्ही हाय आम्ही. हो.
नाव काय आहे?
बकास किंग बकास.
किंग बकासूर. लोकरेवाडीला आदतमध्ये एक झालं. ओके.
आजोबा धरत नाहीत.
आबा ये मोर.
घे.
जर म्हणते इकडे माग तुम्ही सोडू नका बरं आहे.
घेऊ नका मग काय करते?
इकडे या, इकडे आबाकडे. आबा ये तुम्ही यांच्याकडे उभा. सगळं पडाड उभा. त्यांच्याकडे.
इथे या आजोबा.
धरा हातात. काय करत नाही, काय करत नाही, आम्ही आहे.
इकडे इकडे डांबरीकडे होय का मागं करता?
दोन्ही पण घेतो.
जवळ जवळ जरा येत मारत नाही कसली.
लावून सोडा मोकळा का करा. अडवून येऊ नका पहिले माझा.
तर आत्ता पोचले आरेवाडीमध्ये. इथं आता नाश्ता करतोय मस्तपैकी. मग बादच्या साईडला हळूहळू जाणार. आरेवाडीला देवाला जायचं पहिला, मग पुढे पुढे जाणार. बघूया आरेवाडीचं देवस्थान पण तुम्हाला दाखवतो. आणि मागच्या वेळी आलेलं तेव्हा पण जायचं होतं आरेवाडीला, पण यायला लेट झाला, रात्र झाली, त्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही. त्यामुळे आत्ता जाता तर ते करून मग पुढे जाणार. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओला जवळजवळ 12,000 व्ह्यूज आल्यात. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम जोरात पळा लागलाय. दिवसाला एक 1,500-2,000 व्ह्यूज या लागल्यात. त्यामुळं खरंच तुमचं मनापासून धन्यवाद.
सगळ्यांना. आणि आता
मागचा व्हिडिओ लय डेंजर पाहिलाय तर आपला, म्हणजे पहिला एक 3-3.5, माझं पहिला बोलून होते, पहिला व्हिडिओ 3-3.5 हजार वरती थांबला.
आता
आणि मागच्या एक 48 तासानंतर जे असं पळा लागला त्यानंतर की 1,500-2,000 व्ह्यूज चालूच आहेत, सबस्क्रायबर पण वाढाल्यात. असाच सपोर्ट राहू दे. आणि इथून पुढे मस्तपैकी अजून भरपूर व्हिडिओ येतील, वेगवेगळ्या ठिकाणी फिराय वगैरे गेलेलं, तर तुम्ही असंच सपोर्ट करत राहा. आणि आता आपण हिला चान्स देऊया बोलायला.
आमच्या व्हिडिओला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिलाय आणि व्हिडिओ कसा वाटला?
हा, हे डबल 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 तेच व्हायला लागले.
हा
आता आम्ही आलो इकडे आरेवाडीला बघायला, आरेवाडीच्या इथे समोरच आहे. तरी परत परत तेच तेच डबल डबल बोलण्यात काय अर्थ नाही. हिचं यातनं कट करा, हिचं यात कट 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 मारा,
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
शेवटपर्यंत बघा आणि कट मारतात इथे डबल डबल बोलणार. तर आता दर्शन आमचं झाले. फोटो काढण्यासाठी अलाउड नाही आहे, त्यामुळं आम्ही काय फोटो काढलो नाही आत मंदिरात. बाहेरनं तुम्हाला सिनेमॅटिक मंदिराचा शॉट वगैरे देतो मस्तपैकी, जे तुम्ही बघा.
काय ये की आता आला आमच्या संकट आणि.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बाजला. वाजलेले आहेत 3, 3:30 वाजले असतील. इथनं आता हे मैदान करून परत घरी. आता बघूया, पहिऱ्याचं पहिलं काय बाकीचे युट्यूबर घेतात, त्यामुळे मी कोणाचं काय व्हिडिओ करत बसणार नाही. मस्तपैकी एन्जॉय करतो. आता हिच्या हातात फोन देते, हिचाही व्हिडिओ करत बसल, मी माझ्या माझ्या कामाला लागते. तर चला मित्रांनो, पट्ट्यावर गेल्यावरती आणि तुम्हाला एक व्हिडिओ टाकतोच. बाय.
इथून पुढचा काही व्हिडिओ कंटिन्यू करता आला नाही, त्यामुळं हा व्लॉग इथंच एंड होतोय. चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.